मन मंदिरा गजर भक्तीचा.
वर्णन करण्यासाठी जो व्यक्ती वर्णन करणारा तोही अधिकारी असला पाहिजे, ज्याचं वर्णन करायचं तोही अधिकारी असला पाहिजे आणि वर्ण विषय सुद्धा योग्य असला पाहिजे. हे तीन गोष्टी जर एकत्रित नाही आल्या तर वर्णन नाही होऊ शकत. दादा मी सांगू तुम्हाला, काही काही वेळेस असं वातावरण असतं की वर्णन करणारा योग्य असतो पण ज्याचं वर्णन करायचं तो अयोग्य असतो ना दादा. सप्ताहाचा कालावधी चालू आहे, बऱ्याचशा सप्ताहातल्या मंडळीला देणगी मागण्यासाठी गावोगावी जावं लागतं. एखाद्या माणसाने जर सप्ताहासाठी 10,000 रुपये दिले किंवा 15,000 रुपये दिले की आम्ही कीर्तनाच्या गावामध्ये गेल्यानंतर ते सप्ताह कमिटी आम्हाला सांगते, महाराज हा जो माणूस आहे ना, हा माणूस आमच्या गावचा कर्ण आहे. काय म्हणतात? आमच्या गावचा काय कर्ण. बसलेल्या मंडळीला माझी विनंती, 10,000त कोणाला कर्ण करायचं? कारण कर्णासारखा दातृत्ववान व्यक्ती या जगाच्या पाठीवर दुसरा जन्मालाच आला नाही. आपण दोन मिनिटात महाभारतात जाऊन परत भारतात येऊ, फक्त लक्ष देऊन ऐका. एक वेळेस दुर्योधनाने आपल्या पत्नीला आणण्यासाठी कोणाला पाठवलं? कर्णाला पाठवलं. सोन्याचा रथ तयार केलाय कर्णाने आणि दुर्योधनाच्या पत्नीला आणण्यासाठी गेला. दुर्योधनाच्या पत्नीला रथामध्ये बसवलं आणि कर्ण घेऊन येत असताना जंगलामध्ये काही मार्गस्थ चालत असताना काही लोक कर्णाला मिळाले. परिस्थिती नाजूक होती, गरीब होती. कर्णाला ते सांगू लागले, कर्णा तुझं दातृत्व आम्ही जाणून आहे रे, खायला काही नाहीये, मुलींचं लग्न करायचं, काहीतरी आम्हाला दे ना. कर्णाजवळ जेवढं काही धन होतं मला तेवढं सगळं कर्णाने कोणाला देऊन टाकलं? त्या लोकांना देऊन टाकलं. कारण कर्ण असा होता की तो कधीच कोणाला नाही म्हणत नव्हता. परत रथ सुरू झाला, 10-20 किलोमीटर गेल्यानंतर परत रथ थांबल्यानंतर परत कर्णाला काही लोकांनी अडवलं, कर्णा खायला काही नाही रे, दुष्काळ पडला, पाण्यामुळे सगळं शेतीची नापिकी झाली, काहीतरी दे ना. कर्णाजवळ जेवढं काही सोनं होतं तेवढं सगळं देऊन टाकलं. आता कर्णाजवळ देण्यासाठी काही नव्हतं. कर्ण विचार करू लागला, आता जर हे तसे गेले, रिक्त हाताने गेले तर निश्चित माझं सर्वस्व घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. मग काय करायचं? कर्णाने क्षणाचाही न विचार करता दुर्योधनाच्या पत्नीच्या अंगावर जेवढं काही सोनं होतं ते सगळं सोनं काढलं आणि कोणाला देऊन टाकलं? आता महिला मंडळीला सोनं किती आवडतं बाबा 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 बाबा. हे कीर्तनकार आणि कीर्तनात सांगूच नाही महाराज. ज्या दिवशी कीर्तनकार बाई होईल त्या दिवशी त्याला कळल, तसं कळणार नाही ना. मी तर नेहमी सांगत असतो, एका माय माऊलीच्या नवऱ्याचं प्रमोशन झालं, म्हणजे नोकरीवर होता, थोडं प्रमोशन झालं, स्वभाव चांगला होता, 35,000 पगार होता तर 50,000 झाला. त्याला एवढा आनंद झाला. आनंदाच्या भरात त्याच्या बायकोला एक नथ घेऊन आला, नथ, एक तोळ्याची नथ. आणि माझ्या माय माऊल्यांचा स्वभाव आहे, नवऱ्यानं कोणतीही गोष्ट घेऊ द्या, साडी घेऊ द्या, कपाट घेऊ द्या, टीव्ही घेऊ द्या, सोनं घेऊ द्या, जोपर्यंत शेजारची बाई चांगली म्हणत नाही तोपर्यंत तिला झोप येत. हिनं नाकात नथ घालली, सगळ्या गल्लीत सांगत सुटली, अगं ऐकलंस का, अगं माझ्या पतिदेवाने नथ केली, नथ एक तोळ्याची. ए ठकू, ए सकुबाई, अगं ऐकलंस का? सगळ्या गल्लीनच सांगत सुटली महाराज, नाक ताणत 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 ताणत. नेमकं माझ्या कबीर महाराज पुढून येत होते आणि कबीर महाराजाकडे तिनं पाहिलं आणि कबीर महाराजाकडे पाहून हसायला लागली. महाराज अहो तुम्ही नुसते कीर्तन करा, तुम्ही नुसते रामायण भागवत करा, कधी बायकोले एखादा फुटका मणी दिला का सोन्याचा? बघा माझ्या नवऱ्याने नथ दिली सोन्याची. कबीर महाराज तिच्याकडे पाहून हसायला लागले आणि हसता हसता कबीर महाराजांनी जे वर्णन केलं ते खूप गोड आहे. कबीर महाराज सांगतात, वेडे, जिस यार ने नथनी दी उसे सुमिरे बारंबार, हो जिस यार ने नथनी दी उसे सुमिरे बारंबार, जिस यार ने नाक दिया उसे भूल गई नार. अगं वेडे, ज्यानं नथनी दिली त्याचा हजार वेळेस नाव घेतीस ग वेडे, पण ज्या माणसाने तुला नाक दिलं त्याचं एकदा तर भजन कर. अगं नाक नसतं दिलं तर का कानात घातलं असतं कधी, का केसाला लावलं असतं तिनं ते. म्हणून खरं सांगू का, महिला मंडळीला खूप सोनं आवडतं. ज्यावेळेस कर्णाने दुर्योधनाच्या पत्नीच्या अंगावरचे दागिने काढले त्यावेळेस ती थय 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 करायला लागली. राग आला, माझ्या बापाने पृथ्वीतुल्य दागिने माझ्या अंगावर घातले आणि या कर्णाने काढून घेतले. जसं हस्तिनापूरमध्ये रथ गेला तसं हातपाय आपटतच नवऱ्याकडे गेली. कळत नाही का तुम्हाला, अक्कल नाही? काय झालं ग, काय एवढी जोरात रडतीस? अहो कोणत्या मित्राला पाठवलं होतं तुम्ही मला आणण्यासाठी? त्यांनी माझ्या अंगावरचे सगळे दागिने काढले आणि त्या भिकारी लोकांना देऊन टाकले. हे वाक्य ऐकल्यानंतर दुर्योधनानं हात जोडले, बरं झालं ना बाई, कमीत कमी तू तर घरी आली. काय म्हणला दुर्योधन? अगं बरं झालं कमीत कमी तू तर घरी आली, बरं झालं तुला कोणी मागितलं नाही, नाही तर या बाबान तुलाही देऊन टाकलं असतं. म्हणून 10,000त कोणाला कर्ण करायचं नाही. म्हणजे वर्णन करणारा जरी योग्य असला पण ज्याचं वर्णन करायचं तो अयोग्य आहे. खरं सांगू तुम्हाला, इथं वर्णन करणारे तुकोबाराय आहे. काय तुकोबरायचा अधिकारी आहे का? वेदाचा तो नामांकित कीर्तनकार जरी पाठवला तरी पण लोकांना पहिल्या कीर्तनकाराविषयी जेवढी आवड असते तेवढी बदलीवाल्याविषयी अजिबात नसते. तिथंही येणार ना आलो नाही, आणि इथं जर नसतो आलो तर लोक म्हणले असते नक्की हा भेला काय करू. <laughs> तर भिण्याचं काही कारण नाही, तब्येत बरोबर नसल्यावर काय असो असू द्या. अगदी गोड अभंग मी तुमच्या सेवेसाठी घेतलाय मा बाप, थोडं लक्ष देऊन कीर्तन ऐका. एवढ्या लांबून प्रवास करून मी तुमच्याकडे आलो म्हणजे निश्चित तुम्हाला हसवण्यासाठी नाही आलो, तुमची करमणूक करण्यासाठी तर मुळीच नाही आलेलो, आणि तुमचा मनोरंजन व्हावं असाही सुद्धा माझा मानस नाहीये. विठाला मी असं कीर्तन करण्याचा प्रयत्न करेन की जेणेकरून तुम्हालाही थोडंफार समाधान प्राप्त होईल आणि मलाही त्यातून थोडंफार पुण्य मिळेल. अगदी खूप गोड नियोजन. मी तर नेहमी सांगत असतो महाराज, महाराष्ट्रभर कीर्तन करतोय आम्ही, असा जिल्हा नाहीये की त्या जिल्ह्यात कीर्तन झालं नाही. तसं तर 4 राज्यात करतो, पण महाराष्ट्रात प्रामुख्यानं करतो. पण खरं सांगू का, अनेक ठिकाणी कीर्तन करण्याचा योग येतो, पण मुंबईकरांसारखे ऐश्वर्या सप्ते महाराष्ट्रात कोणीच करत नाही महाराज. हा मुंबईचा सर्वात मोठा गुण. काय गोड वातावरण असतं, हा हा हा, काय मंडप, काय लाइटिंग, आहा हा हा. उभ्या राहणाऱ्या महाराजाला नसला जरी फॅन तरी बसणाऱ्या सर्वांना फॅन आहे, बरोबर आहे का नाही? मग सगळं आनंदात असतं महाराज, एकदम गोड वातावरण. मी नेहमी सांगत असतो, अरे आपण संसार जर एवढ्या थाटामाटात करतो, मग माझ्या पांडुरंगाचा उत्सव का आपण दरिद्री सारखा केला पाहिजे, थाटातच केला पाहिजे. विठाला एवढा सुंदर कार्यक्रम आहे. अगदी थोड्या वेळामध्ये मी माझ्या तुकोबरायचं मनोगत तुम्हाला समोर ठेवणार आहे, फक्त लक्ष देऊन कीर्तन ऐका. आपण भाग्यवान मंडळी आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हालाही प्राप्त झाला आणि मलाही प्राप्त झालाय. मायबाप, जीवनामध्ये परमार्थातला कोणताही ठेवा प्राप्त होण्यासाठी माणसाचा अनेक जन्माचं पुण्य असावं लागतं. एका जन्माच्या पुण्याने शक्यच होत नाही. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलंय तुम्ही आणि मी, म्हणून एवढा सुंदर योग तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. लक्ष देऊन कीर्तन ऐका. अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता. उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरा भगवान बुलाता है. आपण निश्चित भाग्यवान मंडळी आहोत दादा, की भगवंताचं चिंतन करण्याचा योग, भगवंताचं चिंतन श्रवण करण्याचा योग तुमच्याही जीवनामध्ये प्राप्त झालाय आणि माझ्याही जीवनामध्ये प्राप्त झालाय. विठ्ठल अभंग तुकोबारायचा आहे आणि या अभंगामध्ये माझे तुकोबाराय ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन करत आहेत. अभंगात प्रवेश करण्यापूर्वी तुम्हाला मायबापासमोर एक शंका निर्माण करतो. बाबा, वर्णन करण्यासाठी जो व्यक्ती वर्णन करणारा तोही अधिकारी असला पाहिजे, ज्याचं वर्णन करायचं तोही अधिकारी असला पाहिजे आणि वर्ण विषय सुद्धा योग्य असला पाहिजे. हे तीन गोष्टी जर एकत्रित नाही आल्या तर वर्णन नाही होऊ शकत दादा. मी सांगू तुम्हाला, काही काही वेळेस असं वातावरण असतं की वर्णन करणारा योग्य असतो, पण ज्याचं वर्णन करायचं तो अयोग्य असतो ना दादा. सप्ताहाचा कालावधी चालू आहे, बऱ्याचशा सप्ताहातल्या मंडळीला देणगी मागण्यासाठी गावोगावी जावं लागतं. एखाद्या माणसाने जर सप्ताहासाठी 10,000 रुपये दिले किंवा 15,000 रुपये दिले की आम्ही कीर्तनाच्या गावामध्ये गेल्यानंतर ते सप्ताह कमिटी आम्हाला सांगते, महाराज हा जो माणूस आहे ना, हा माणूस आमच्या गावचा कर्ण आहे. काय म्हणतात? आमच्या गावचा काय कर्ण. बसलेल्या मंडळीला माझी विनंती, 10,000त कोणाला कर्ण करायचं? कारण कर्णासारखा दातृत्ववान व्यक्ती या जगाच्या पाठीवर दुसरा जन्मालाच आला नाही. आपण दोन मिनिटात महाभारतात जाऊन परत भारतात येऊ, फक्त लक्ष देऊन ऐका. एक वेळेस दुर्योधनाने आपल्या पत्नीला आणण्यासाठी कोणाला पाठवलं? कर्णाला पाठवलं. सोन्याचा रथ तयार केलाय कर्णाने आणि दुर्योधनाच्या पत्नीला आणण्यासाठी गेला. दुर्योधनाच्या पत्नीला रथामध्ये बसवलं आणि कर्ण घेऊन येत असताना जंगलामध्ये काही मार्गस्थ जात असताना काही लोक कर्णाला मिळाले. परिस्थिती नाजूक होती, गरीब होती. कर्णाला ते सांगू लागले, कर्णा तुझं दातृत्व आम्ही जाणून आहे रे, खायला काही नाहीये, मुलींचं लग्न करायचं, काहीतरी आम्हाला दे ना. कर्णाजवळ जेवढं काही धन होतं महाराज तेवढं सगळं कर्णाने कोणाला देऊन टाकलं? त्या लोकांना देऊन टाकलं. कारण कर्ण असा होता की तो कधीच कोणाला नाही म्हणत नव्हता. परत रथ सुरू झाला, 10-20 किलोमीटर गेल्यानंतर परत रथ थांबल्यानंतर परत कर्णाला काही लोकांनी अडवलं, कर्णा खायला काही नाही रे, दुष्काळ पडला, पाण्यामुळे सगळं शेतीची नापिकी झाली, काहीतरी दे ना. कर्णाजवळ जेवढं काही सोनं होतं तेवढं सगळं देऊन टाकलं. आता कर्णाजवळ देण्यासाठी काही नव्हतं. कर्ण विचार करू लागला, आता जर हे तसे गेले, रिक्त हाताने गेले तर निश्चित माझं सर्वस्व घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. मग काय करायचं? कर्णाने क्षणाचाही न विचार करता दुर्योधनाच्या पत्नीच्या अंगावर जेवढं काही सोनं होतं ते सगळं सोनं काढलं आणि कोणाला देऊन टाकलं. आता महिला मंडळीला सोनं किती आवडतं बाबा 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 बाबा. हे कीर्तनकाराने कीर्तनात सांगूच नाही महाराज. ज्या दिवशी कीर्तनकार बाई होईल त्या दिवशी त्याला कळल, तसं कळणार नाही ना. मी तर नेहमी सांगत असतो, एका माय माऊलीच्या नवऱ्याचं प्रमोशन झालं, म्हणजे नोकरीवर होता, थोडं प्रमोशन झालं, स्वभाव चांगला होता, 35,000 पगार होता तर 50,000 झाला. त्याला एवढा आनंद झाला. आनंदाच्या भरात त्याच्या बायकोला एक नथ घेऊन आला, नथ, एक तोळ्याची नथ. आणि माझ्या माय माऊल्यांचा स्वभाव आहे, नवऱ्यानं कोणतीही गोष्ट घेऊ द्या, साडी घेऊ द्या, कपाट घेऊ द्या, टीव्ही घेऊ द्या, सोनं घेऊ द्या, जोपर्यंत शेजारची बाई चांगली म्हणत नाही तोपर्यंत तिला झोप येत. हिनं नाकात नथ घालली, सगळ्या गल्लीत सांगत सुटली, अगं ऐकलं.
मन मंदिरा गजर भक्तीचा.